औरंगजेबाची अवलाद आली नाही वाटतं आज ती इथं. अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय.
होऊ दे त्यांचं, होऊ दे.
औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारे या असल्या अवलादी रस्त्यावर नेऊन ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय. छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय, धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या
चला प्रश्नोत्तर घेऊया ना आता.
अध्यक्ष, सन्माननीय
राजाकडं,
एक मिनिट, एक मिनिट, मंत्री महोदयांचं होते काय?
अध्यक्ष महोदय.
धर्मासाठी मरण पत्करलं पण धर्म बदलला नाही.
अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं औरंगजेबाचं
असल्या या औरंगजेबाच्या अवलादीला
अहो, झालं ना आता, किती
उदात्तीकरण
आपल्या
वेळ?
नाही ना अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न होतोय त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या व्यक्तीला निलंबित केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
ठेचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय, याला सभागृहात घेतला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचं मतदान मिळावं.
ठीक आहे,
धर्म
ठीक आहे, आपण पुढे जाऊ मग करू.
अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
नाही ना अध्यक्ष महोदय.